D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणावर ड्रग्ज विक्रीचे प्रकार गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं समोर येत आहेत. यापूर्वी देखील नाशिकमधून एम डी मेफेड्रॉन ड्रग्जची मोठ्या प्रमाणावर साखळी पोलिसांनी सर्वांसमोर आणली होती. मात्र काही केल्या ही ड्रग्ज वाहतूक आणि विक्री थांबत नसल्याचं पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. नाशिकच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर पोलिसांनी केलेल्या कारवाईत त्रिमूर्ती चौक अंबड परिसरात असलेल्या पाटील नगर या ठिकाणाहून एम डी ड्रग्ज विक्री करणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली आहे. रोहित नंदकुमार पवार उर्फ बिट्ट्या आणि बाबू प्यारेलाल कमजिया या दोघांना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून गुन्ह्यासाठी वापरण्यात येत असलेल्या मोबाईलसह एकाहत्तर पॉईंट पाच ग्रॅम एम डी ड्रग्ज असा एकूण तीन लाख सत्याऐंशी हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. दरम्यान यावेळी आरोपींची चौकशी केली असता दोघांवर अंबड आणि गंगापूर पोलिसात विविध गुन्हे दाखल असल्याचं देखील समोर आलंय. दरम्यान या प्रकरणी दोनही आरोपींवर अंबड पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या दोघा आरोपींना न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयानं त्यांना अठरा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाची पुढील कारवाई अंबड पोलीस करत आहेत. दरम्यान सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, विशाल पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रंजन बेंडाळे, देवकिसन गायकर, संजय ताजने, पोलीस हवालदार भारत डंबाळे, बळवंत कोल्हे, अनिरुद्ध येवले, बाळासाहेब नांद्रे, अविनाश फुलपगारे, पोलीस अंमलदार योगेश सानप, चंद्रकांत बागडे, अर्चना भड यांच्यासह अंमली पदार्थ विरोधी पथक, गुन्हे शाखा नाशिक शहर तसेच अंमली पदार्थ शोधक श्वान पथकाचे पोलीस हवालदार गणेश कोंडे, किसन पवार, नाना बर्डे यांनी केली आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.